तो अतिशय कमी आहे. जर आपण दुसऱ्या देशांबद्दल तुलना जर केली, फार कमी रेशो आहे आणि त्यामुळे कमी जजेस असल्यामुळे केसेस एवढ्या मोठ्या संख्येने त्या पेंडिंग आहेत, वर्षानुवर्षे आहेत. त्या ही बाब खरी आहे की आहे पेंडन्सी, लोकांना वाटते की आमच्या केसेस वर्षानुवर्षे पेंडिंग राहतात आणि जे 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 चीफ जस्टिस येतात ते सर्वजण त्या सर्वांपुढे हा एक मोठा जे बर्निंग इश्यू असतोच आणि everybody tries to address this issue. जसं आता आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरून कॅटेगरायझेशन, क्लासिफिकेशन करून काही केसेस ग्रुपिंग करून संपवण्याचा प्रयत्न केला, पण याचं जोपर्यंत जजेस टू पॉप्युलेशन रेशो हा चेंज होत नाही, जजेसची संख्या वाढत नाही, तोपर्यंत याचं पूर्णपणे सोल्युशन निघेल असं वाटत नाही.
काय ना, असं वाटतं लोकांना, ज्यांना आम्ही आता जनतेमध्ये असतो, खाली लोकांसोबत असतो, लोकांना वाटतं की राजकीय व्यवस्थेला म्हणजे त्याच्याही सत्ताधाऱ्यांना वाटत ना त्याचे निर्णय फार पटकन येतात, पण जे त्यांना वाटत नाहीत ते निर्णय येत नाहीत, असं एक परसेप्शन आहे. असं खरं आहे हे परसेप्शन?
चुकीचं आहे. माझ्याकडे आता तुम्ही 6-6.5 वर्षातले निकाल बघाल तर शासनाच्या विरुद्धही कितीतरी दिलेले निकाल आहेत, काही शासनाच्या बाजूनही असतील. म्हणजे तुम्हाला ज्यावेळेला एन्फोर्समेंट डायरेक्टरचा जी टर्म वाढवण्यात कंटिन्युअसली वाढवल्या जात होती,
PMLA
ईडीचे जे डायरेक्टर आहेत, तर ते जजमेंट माझंच आहे.
ईडीच्या हां,
पॉलिटिकल मॅटर्समध्ये ज्या विरोधी पक्षाच्या लोकांना ते अनेक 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 दिवस जेलमध्ये पडलेले होते, त्यांना बेल मी दिलेले आहेत. त्याचप्रमाणे एक विरोधी पक्षाचे जे खासदार आहेत त्यांच्यावरती डिस्क्वालिफिकेशन होतं, त्यालाही मी स्टे दिलेला आहे.
राहुल गांधींचा डिस्ट्रिक्ट, हां तुम्ही नाव पण आता ते सगळ्यांना माहिती आहे, कारण ते हाय प्रोफाईल केस होते.
नाव नाही घेत मी. हां,
हां,
तर कित्येक कित्येक पॉलिटिशियन्सला दिलं आहे. मी नेहमीच म्हणत आलेलो आहे की the court should not be permitted to be turn into battle ground for political battles. कारण आम्ही पक्षकार कोण आहे हे पाहून डिसाईड नाही करत. We decide on the basis of the papers and the law, the facts and the law applicable to the facts.
पण न्यायव्यवस्थेवरती सत्ताधाऱ्यांचा अंकुश असतो, सत्ताधाऱ्यांचा कंट्रोल असतो, असा एक जो आरोप आहे त्याच्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
चुकीचा आरोप आहे,
असं कुठेच होत नाही, कारण वारंवार असं खालून म्हणजे एक पॉलिटिकल नॅरेटिव्हसुद्धा असा बवात बोलला जातो, तुम्हाला पटत नाही?
चुकीचा आरोप आहे. नरेटिव्ह तर कशा सगळ्याच प्रकारचे राहतात.
एक आणखी एक निर्णय मधल्या काळात झाला होता, काही वर्षातला राम मंदिराचा निर्णय खूप महत्त्वाचा गेल्या काही वर्षांमधला आलेला लँडमार्क जजमेंट्समध्ये आपण बघतो. त्याच्यानंतर म्हणजे त्या जजमेंटनंतर अनेकांना वाटलं की एक सेन्स ऑफ क्लोजर येईल या गोष्टीचा, पण त्याच्यानंतर देशभरात असं चित्र बघितलं जातं आहे की नवनवीन अजून केसेस समोर यायला लागल्या आहेत, अजून नवनवीन मागण्या समोर यायला लागल्या आहेत, अनेक धार्मिक स्थळांबाबतच्या या मागण्या येऊ लागलेल्या आहेत. तर त्या जजमेंटमुळे एक नवीन वाट फुटली असं आपण म्हणू शकतो का?
त्या जजमेंटमध्ये याबाबत बोलला गेलेलं आहे आणि त्यांनी ते जे बोललं आहे ते I think it's a law of the land.
एक जजमेंट येतं सर्वोच्च देशातल्या न्यायव्यवस्थेकडून येणारं ते जजमेंट असतं, त्याच्यानंतर एक मालिकाच सुरू होते की मग आता इथे पण केस करूया, इथे पण केस करूया, जजमेंट आलेलं आहे, मग परत मग
पण त्या जजमेंटमध्येच त्यांनी म्हटलेलं आहे की ते जजमेंट इन the स्पेसिफिक आहे त्या केसबाबत.
specific त्याच्या त्या केसबाबत. पण मग अशा मागण्यांकडे तुम्ही कसं बघता?
नाही, मागण्या तर कुठल्याही राहू शकतात ना.
नाही, त्या कोर्टाकडे येतात ना मग, कारण शेवटी कोर्टाला डिसाईड करायचं असतात त्या गोष्टी. कारण
तो court has to decide each case on the facts of each case by applying the law. आणि कुठली बेंच स्ट्रेंथ जर 5पेक्षा कमी असेल तर अयोध्यामध्ये जो निर्णय घेतला त्या सगळ्या बेंचेसवरती तो बाइंडिंग राहील.
ह्या लँडमार्क जजमेंटमधला सगळ्यात दुसरा तुम्ही मगाशी एक ज्याचा रेफरन्स केला होता तो PMLA बाबतचा आहे. खूप दिवस हे बघितलं गेलं, विशेष करून गेल्या 10 वर्षांमध्ये ईडीच्या केसेसमध्ये, विशेष करून विरोधी पक्ष, कारण एक स्टॅटिस्टिकल डेटा अवेलेबल आहे, ईडीकडनं होणाऱ्या कारवायांमध्ये विरोधी पक्षाच्या नेत्यांवरती जास्त कारवाई केली गेली, त्यांना बरेच दिवस, काहींना वर्ष, 2 वर्ष, 3 वर्षापर्यंत जेलमध्ये राहावं लागलं विदाऊट the basic principle. आपल्याला जो कायदाचा एक विद्यार्थी म्हणून जो आपल्याला माहिती आहे की जर तुम्ही पण याच्यात उल्लेख बऱ्याचदा करतात की jail is an exception, bail is a right, पण त्याचं कुठेतरी नेहमीच पायमल्ली केली गेलेली आहे त्या सगळ्या केस. म्हणून तुमच्या जजमेंटमध्ये तुम्हाला ही जाणवलं असेल गेल्या 10 वर्षात झालं.
ते सिरीज ऑफ जजमेंट माझ्या एक त्या 2-3 महिन्यांच्या कालखंडामध्ये 4-5 जजमेंट झाले आणि त्यामध्ये आम्ही क्लिअरली असं म्हटलेलं आहे की जो आर्टिकल 21 ऑफ the कॉन्स्टिट्यूशनमध्ये right to liberty दिलेला आहे, that right to liberty is far more superior than the statutory restrictions provided under the special statute. आणि जर समजा कुठल्या एखाद्या आरोपीला महिनोन महिने, वर्षानुवर्ष विदाऊट फेसिंग ट्रायल जर तो आतमध्ये इन्कार्सरेटेड राहत असेल तर it will amount to the sentencing without facing the trial. आणि आपल्या घटनेला जे मूलभूत तत्व आहे लिबर्टीचं, you are depriving of liberty without following the due procedure of law. आणि म्हणून आम्ही म्हटलं आहे की अशा केसेसमध्ये right to bail is a rule and refusal is an exception. आणि त्यानंतर बऱ्याच सुप्रीम कोर्टात त्या कालखंडात बऱ्याच कोर्टांनी PMLA bell दिला आणि मला आनंद होतो की मी ज्यावेळेला जातो बाहेर तर म्हणजे आता हायकोर्टच नाही तर I am told that even the district courts are also granting bail in the PMLA matters on this ground.
पण त्या काळामध्ये तुम्हाला असं ऑब्झर्वेशन तुमचं आहे की मग गैरवापर झाला, ईडीसारख्या एका यंत्रणेचा गैरवापर करण्यात आला.
नाही, तर माझ्यासमोर ज्या केसेस लागल्या त्या आम्ही डिसाईड केल्या आणि त्याच्यामध्ये तर आम्ही म्हटलं आहे की हायकोर्टाने जी बेल डिनाय केली होती तो हायकोर्टाचा अप्रोच चुकीचा होता.
CBI is a caged parrot असं सुद्धा म्हटलं गेलं की पिंजऱ्यातला पोपट आहे CBI असंही म्हटलं गेलं. आता कुठेतरी तसे फर्म स्टेटमेंट्स यायला हवेत न्यायव्यवस्था, कारण शेवटी कान उपटण्याचं काम कोण करणार तर न्यायव्यवस्था, कारण लोकांसाठी, जनतेसाठी सगळ्यात शेवटचा कुठला जर आधार असतो तर ती न्यायव्यवस्था असते. न्यायाची अपेक्षा ही असेल आणि तुम्ही तर त्या सर्वोच्च संस्थेवरती तिथे आहात, त्यामुळे त्या दृष्टीने आता न्यायव्यवस्थेने याच्यामध्ये एक कुठेतरी फर्म भूमिका घेणं गरजेचं असं तुम्हाला वाटतं का?
आम्ही ज्या केसेस डिसाईड करतो त्या on the basis of the facts आणि जो लॉ अप्लिकेबल करायचा त्या बेसिसवरती करतो. त्याच्यामुळे कुठलं जनरलिस्टिक असं स्टेटमेंट मला वाटते जजेस करू शकत नाहीत.
हे झालं आपण केसेसबद्दल बोललो. मला थोडंसं तुमच्या व्यक्तिगत काही गोष्टींबद्दल बोलायचं, कारण तुमच्या करिअरमध्ये ह्या गोष्टी बघताना काही व्यक्तिगतही गोष्टी आल्या. मधल्या काळात एक फार चर्चा झाली, तुमच्या मातोश्रींना एका राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यक्रमासाठी शताब्दी वर्षासाठी बोलवण्यात आलं, त्याची फार चर्चा झाली, त्या जाणार की न जाणार, पत्र आलं, मग ते पत्र खरंच होतं का, त्याच्याबाबत खूप क्लॅरिफिकेशन झालं. तुमची ह्याच्यामध्ये काय, कारण तुम्ही तेव्हा तर पदावरती होतात हे सगळं सुरू असताना, तेव्हा तुमची काय तुमच्या डोक्यात तेव्हा काय सुरू होतं?
नाही, माझ्या डोक्यात काही सुरू नव्हतं. माझ्या आई म्हणजे she is now above 80, त्या सामाजिक कार्यात, एज्युकेशनल कार्यात कार्यरत आहेत आणि त्यांना कुठल्या कार्यक्रमाला जायचं नाही जायचं हा त्यांचा निर्णय त्यांनी घ्यायचा आहे. जसं माझ्या कामात त्या इंटरफिअर करत नाही तसं त्यांच्या कामात मी इंटरफिअर करत नाही.
ती चर्चा का होती मी तुम्हाला सांगतो, कारण तुम्ही तेव्हा तुम्ही सरन्यायाधीश होतात तुम्ही,
असं मी ज्यावेळेला CJI असल्यामुळे त्या गोष्टीची चर्चा जास्त झाली असेल, पण त्यांनी माझ्या कामावरती काही इफेक्ट नाही झाला.
म्हणजे
मी
तुमचं काय बोलणं झालं आईंशी की तुम्ही जाणार आहात नाही जात त्या विषयावर तुम्हाला वाटलं तर बोलावं आपण आईंशी, या की काय कॉन्ट्रोवर्सी नक्की होते?
नाही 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 त्या स्वतःचा निर्णय त्यांनी स्वतःच घ्यायचा आहे. म्हणजे
परत त्या समजा तिथे कार्यक्रमाला गेल्या असत्या तर तुम्हाला त्याचं काय, तुमचं काय रिॲक्शन? आता जर तर विचारू नये असं पण
नाही, तो त्यांचा प्रश्न आहे. आता माझा भाऊ राजकारणात आहे, तर त्यांनी त्याच्या राजकारणात त्यांनी त्याचं काय करावं हा त्याचा त्याचा प्रश्न आहे.
परत आईंचा तुमच्या मातोश्रींचाच विषय निघाला, एक आणखी स्टेटमेंट आम्ही वाचत होतो मग तुम्ही जेव्हा